शिवसेनेनं जोरदार आंदोलन करत आज मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरू असलेली अनधिकृत toll वसुली अखेर बंद पाडली आहे. एबीपी माझाने विमानतळावरच्या अनधिकृत toll वसुलीचा पर्दाफाश केला होता. त्यानंतर शिवसेनेनं जीव्हीके कंपनीला ही toll वसुली बंद करण्याचा इशारा दिला होता. अखेर आज आमदार अनिल परब यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी आंदोलन करत toll वसुली बंद पाडली आहे. जीव्हीकेने पुन्हा toll वसुली सुरू केल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही शिवसेनेनं दिला आहे.
एबीपी माझाने या प्रश्नावरती सर्वप्रथम वाचा फोडली आणि आम्ही त्याची तपासणी केली असता आम्हाला असं लक्षात आलं की अन्यायपूर्वक पैसे इथे घेतले जात आहेत. या बाबतीत व्यवस्थापनाला आम्ही विचारलं की तुम्ही हे पैसे कशाच्या आधारावर घेताय, कुठल्या कायद्यान्वये घेताय आणि हे पैसे घेण्याचं कारण काय, परंतु त्याला कुठलंही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. याचा अर्थ असा आहे की केवळ दादागिरीवरती प्रायव्हेट एजन्सी नेमून अशा पद्धतीची वसुली तिकडे केली जात होती आणि म्हणून आज शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन घेतलं गेलं.